Let's go, let's go Vihaan. ये बाय नाही करायचं, चल.
चला.
Hello everyone, welcome back to new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही सकाळ सकाळी सकाळी म्हणता येणार नाही, सकाळचं सगळं घरातला स्वयंपाक वगैरे आवरला, आमचं जेवण वगैरे झालं, विहानचा ब्रेकफास्ट झाला आणि आज आम्ही विहानला घेऊन जातो आहे स्विमिंगसाठी. तर आज हा विहानचा फर्स्ट डे असणार आहे स्विमिंगसाठी, कारण की याच्या पहिले विहानला स्विमिंग पूल तर माहीतच नव्हता, फक्त तो लांबूनच बघून येत होता. चला म्हटलं आता उन्हाळा आहे आणि खूप मुलं वगैरे खाली स्विमिंग पूलमध्ये असतात, तर त्यालाही बघून वाटतं सारखं जावं पाण्यात, त्याला असंही पाण्यात जायला खूपच आवडतं. <clears throat> मग आम्ही म्हटलं चला विहानलासुद्धा स्विमिंगसाठी रिंग वगैरे कॅप वगैरे घेऊन आलो काल जाऊन. आणि मग आज मी आणि भैया विहानला घेऊन स्विमिंगला निघालेलो होतो. भैया काल रात्रीच आला होता आणि तो सकाळी नाही दुपारी जाणार होता, तर म्हटलं तो आहे तोपर्यंत चला म्हटलं स्विमिंगला विहानला घेऊन जावं. तर इथं विहान पण मस्त रेडी झाला होता स्विमिंगसाठी जाण्यासाठी. तर बघूया चला आज विहान कसा स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतोय ते. आणि सोबतच बाईक धुण्यासाठी पण आम्ही बादली खाली घेऊन चाललो होतो, नाहीतर तुम्ही म्हणाल बादली कशाला घेतली स्विमिंग पूलमध्ये. तर खाली जी बाईक असते भैयाची ती त्याला वॉश करायची होती, मग त्याच्यासाठी आम्ही बादली घेऊन चाललो होतो खाली. इकडे लिफ्ट काय बराच वेळ झाला येत नव्हतं आणि विहानला काही तिथे थांबू वाटत नव्हतं, त्याला खूप एक्साइटमेंट झालं होतं, त्यामुळे त्याची काही वेगळीच गडबड चालू झालेली होती.
चम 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 ताई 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 नो विहान
डर्टी बॉय,
आली बघ लिफ्ट, चला.
Let's go. वर गेली लिफ्ट,
गडबड म्हणजे कसं कळते याला let's go म्हणलेलं.
सगळं कळतं. नको बाळा मागे ये, कुठं काय ते काम लागलं नको बाबू. येते लिफ्ट, वेट, वरती गेली.
ईद बघ, ईद बघ.
मी फोनच आणला, आणला फोनमध्ये रेकॉर्डिंग करते, फोनच आणला नाही.
अरे बाबा, या बाबूरावच्या वरच झाले.
बाबराव
अबुम अबुम. चला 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 चला.
let's go Vihaan. ये
विहान
काय कर आता बघा स्पीड मध्ये कसा पळतोय हा, एकटाच इकडे इकडे सोना ह्याच्या ह्याच्या तालात पळतोय. मला माहिती आहे रोड, मला माहिती मी जातो.
बघ येतो की आलो मी इथे.
तू गाडी घेणार आहे का तिकडं? ते दे मला.
नाही मग बादली तर घेऊन यायला लागलीस मला किती
तो कसं आण बरं हा, ते कसं आणणार गाडीवर?
गाडीतून
भरपूर लोक असतात स्विमिंगला. Yes baby, come on, ये रन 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 रन.
भागो, रन रन डुलतोय तसाच चालतोय. चालत नाही गंदगी तर काय.
हा, आज असा का उठत पण नाही हात ते.
असा करतोय हा, उठत सुद्धा नाही पुन्हा टिपून. बेबी बेबी काय बेबी बेबी काय बेबी.
विहान बाय बाय, जाऊ मी.
चल चल ये. बाय करतोय सगळं.
चल ये लवकर, कम फास्ट.
कोण ललते?
किती छान.
आहा चिकुडी बघ कसा बडवते. म्हणून म्हणलं तिथं फरशीवर हे कर. बधू बधू कसा खेळतोय.
अरे बाप, अरे बापले, अरे बापले, अरे बापले. विहानला आम्ही स्विमिंग पूलमध्ये तर घेऊन गेलो, पण तो तो त्याच्यामध्ये डिवायडर होता इकडे लहान मुलांसाठी आणि इकडे मोठ्यांसाठी असा स्विमिंग पूल केला. त्याच्यावरती बसून मस्त असा खेळत होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे की तो कसा खेळतोय ते. पण त्याच्यासाठी जे आम्ही ट्यूब आणि जे कॅप आणली होती, कानात वगैरे पाणी जाऊ नये किंवा डोक्यावर पाणी जाऊ नये म्हणून, तो ते घालायला अजिबात तयार नव्हता. ट्यूबमध्ये तर ते बसवलं की तो रडायचाच, मग ते काय आम्ही साईडलाच ठेवलं आणि तिथे मस्त बसून तो खेळत होता. अजिबात रडला वगैरे नाही. फक्त ते ट्यूबमध्ये आणि कॅप वगैरे घालताना तेवढा रडला, बाकी काही नाही. मस्त त्याने एन्जॉय केलं. तिथे बॉल वगैरे होता दुसऱ्या मुलाचा, तो तो खेळत मस्त असा एन्जॉय करत होता. तर असा अर्धा तास आम्ही तिथे छान टाईम स्पेंड केला. आणि मला वाटलं होतं की विहान पाण्याला घाबरेल किंवा रडेल खूप, पण तसं काही झालं नाही. तो मस्त बॉलसोबत खेळत होता, आम्हीही खूप एन्जॉय केला.
मोठा बॉल हाताने पकडून टाकतोय. हा हा कॉन्सन्ट्रेशन सगळं. ठोंब्या ठोंब्या आले बापले, इकडे टाकला. हा
आम्ही स्विमिंग वगैरे करून आलो आणि त्याच्यानंतर विहानला आंघोळ घातली, मी सुद्धा आंघोळ केली आणि विहानचा पुन्हा इकडे खेळ चालू झाला होता. तर तो सायकलसोबत इकडे खेळतोय. ना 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 ये ये या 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 आई आई ये इसका यूज ही नहीं किया तुमने बेबी.
Baby shark to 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 to. त्याच्यानंतर विहान स्विमिंग करून आला, खेळला खूप, खाऊ वगैरे खाल्ला आणि आता तो खूप द थकला होता. तो काही आपला झोपी गेला. मीही माझे कामं आवरून घेतली होती बऱ्यापैकी. तर इथे भले मोठे भांड्याचा पसारा मी आवरला होताच, बाकीही आणखी काय काय आवरायचं राहिलं होतं. तर विहान झोपला आहे तो पण म्हटलं बाकी सगळं आवरून घ्यावं. आणि विहान काही फार वेळ झोपलाच नाही, अर्धा पाऊण तास झोपला असेल आणि त्याच्यानंतर तो पुन्हा उठून बसला आणि पुन्हा त्याने सगळा पसारा काढला होता नेहमीप्रमाणे. आमचा जो ड्रॉवर आहे तो विहान दिवसातून तीन वेळा तरी रिकामा करतोच. त्याच्यात शंभर वस्तू आहेत, ती प्रत्येक वस्तू खाली घेतो, फेकतो आणि त्याच्यासोबत खेळत बसतो. इथं तो माझ्या मोबाईलच्या कवरसोबत खेळत बस खेळत बसला होता. तर त्याला त्याचा काही खेळ चालू आहे म्हटलं चालू द्यावा. त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे आम्ही निघालो होतो गार्डनला जायसाठी. तर विहानला मी इथे मस्त असं रेडी केलं होतं गार्डनला जाण्यासाठी. एका बॅगमध्ये त्याचे टॉईज पण घेतले होते, त्याची पाण्याची बॉटल वगैरे असं सगळं घेतलं होतं आणि मग आम्ही लिफ्टमध्ये असं निघालो होतो. तर वाजले होते साडेपाच. मला आज थोडंसं लवकरच निघालो होतो, कारण की लास्ट टाईम पण आम्ही गार्डनला जायचं जायचं म्हटलं, पण खूप लेट झाला. मग गार्डन आठला वगैरे क्लोज होतं, तर मग जाऊन काही फायदा नाही सातला वगैरे जाऊन. त्याच्यामुळं आम्ही ते कॅन्सल केलं आणि यावेळेस आम्ही दुसऱ्या गार्डनला चाललो होतो. म्हणजे मॅपवरून हे गार्डन बघितलं होतं, अगदी जवळच होतं. आम्ही रेग्युलर जिथे डीमार्टला जातो तिथे ते गार्डन आहे. तर म्हटलं चला आज तिकडे जावं. तर विहान मस्त असं इथे रेडी झाला होता. युजली या टाईमला मी विहानला इथल्या गा सोसायटीच्या गार्डनमध्ये नेते, पण इथे फारसं काही खेळायला वगैरे नाही आहे, म्हणजे खूप एरिया कमी आहे आणि खाली लॉन वगैरे पण नाही. म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊन यावं. मग त्याच्यासाठी इथे आम्ही निघालो होतो. पण
बाय विया, बाय.
आणि इथे गुगलने आम्हाला धोका दिलेला आहे. आम्ही जाऊन आलो त्या लोकेशनला, पण त्या लोकेशनला कुठेच गार्डन नव्हतं, फक्त रिकामा एरिया होता. आणि गुगलवरती तर ते गार्डनचं नाव होतं, तिथे स्लाईड्स वगैरे असे पिक्चर वगैरे लावले होते, म्हणून आम्ही गेलो होतो. तर तिथे काहीच नव्हतं, <clears throat> फक्त रिकामा एरिया होता आणि एक एक्झिबिशन लागलं होतं. सो आम्ही पुन्हा रिटर्न आलो आणि सोसायटीच्याच गार्डनमध्ये खेळायला गेलो. तर इथे असा आमचा मूड ऑफ झाला होता, पण ठीक आहे, ते नाहीतरी हे.
जातो का इथे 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 पल्ला होता की नाही आता? I I.
विहान थोडंसं बॉलसोबत खेळला, थोडे मागे खेळला, झुल्यावरती बसला आणि पुन्हा स्विमिंग पूल जवळ येऊन बसला होता पाय सोडून. तर तो सारखा आतमध्ये जायचा प्रयत्न करतो. त्याने शूज पॅन्ट सगळे ओले करून ठेवलं होतं. सारखा तो उतरण्याचा प्रयत्न करत होता, पण म्हटलं नको, दुपारीच येऊन गेलो, आता आणखी भिजला तर पुन्हा आजारी पडेल, म्हणून मी काही त्याला भिजू दिले नाही. त्याच्यानंतर आम्हाला भाजी पण आणायला जायचं होतं, पण तरीही विहानने कपडे ओले केले. मग त्याच्यानंतर पुन्हा आता आम्हाला वरती जावं लागणार, विहानचे कपडे वगैरे चेंज करावे लागणार. तर असा असा माझा दिवस असतो की दिवसभर विहानचे कपडे चेंज करणे, विहानचं आवरणं, विहानला खाऊ घालणं, याच्यातच माझा संपूर्ण दिवस जातो. आम्ही पुन्हा वरती गेलो, विहानचे कपडे वगैरे चेंज केले आणि आता त्याला थोडीशी भूक लागली होती तर त्याला एक बनाना पण खाऊ घातला आणि आता आम्ही निघालेलो भाजी आणायला. तर आम्ही तुम्हाला माहीतच असेल की आमच्या सोसायटीच्या अगदी बाहेरच पाच मिनिटावरच संडेला म्हणजे बा बाजार वगैरे असतो. तर मग आम्ही इथे निघालो होतो भाजी आणायला. ऑलमोस्ट सात साडेसात झाल्या होत्या. घरी येऊन पुन्हा स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर दिवस माझा पूर्ण असा बिझी असतो, अगदी पाच मिनिटसुद्धा स्वतःसाठी मिळत नाहीत. काय विहान झोपेल तेवढाच वेळ, पण त्यावेळेसुद्धा मला घरातलं काम असतं, त्याचं आवरण म्हणजे मला काय सगळ्यांनाच असतं. तर असा दिवस जातो. तर म्हटलं चला पटकन भाजी वगैरे घेऊन यावं. लास्ट वीक आम्ही गावावर आलो तेव्हाच येताना थोडीफार भाज्या आणल्या होत्या, पण त्या आता संपल्या. तर म्हटलं आता संडेला आहे बाजार तर घेऊन घ्यावं, पर एक आठवडा काही बघायची गरज लागत नाही. मग इथे आलो होतो, गाडी कुठे पार्क करायची आमचं चाललं होतं इथे. मँगोचा सीझन चालू झाला, त्यामुळे मार्केटमध्ये आणि सगळीकडे मँगोच मँगो दिसत होते. पण आम्ही काल परवा दोन तीन डझन आणले होते, त्यामुळे आम्हाला मँगो तर काही घ्यायचे नव्हते, बाकीचाच भाजीपाला वगैरे घ्यायचा. आम्ही भाजी वगैरे घेऊन आलो आणि दुपारी विहान अजिबात झोपला नव्हता, अगदी अर्धा पाऊण तास झोपला होता, त्यामुळे त्याला खूप झोप आलेली. आम्ही आलो की तो पटकन लगेच झोपी गेला. मी म्हटलं चला आपलंही स्वयंपाक करून घ्यावा, तो झोपलाय तोपर्यंत, मग नाहीतर पुन्हा सारखा पायामध्ये लुडबुड करतो उचलून घेण्यासाठी. तर मग मी इथे स्वयंपाक वगैरे क करून घेते आता आणि हा सगळा पसारा पण आवरते. असं म्हटलं की अर्धा तासात पुन्हा विहान उठलेला आहे. आमचं इथे जेवण वगैरे सगळं झालं होतं, मी त्याला खाऊ पण चारला होता आणि इकडे त्याचा वेगळाच खेळ चालू झाला आहे.
आहा बेबी शार्क टू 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 टू. अरे तू विठ्ठल विठ्ठल वरून बेबीवर आलास. हे चिव, बसायचं का तुला सायकल वरती? कम या, सिट यार, सिट. पाय उचलता येत नाही क्या तुमको? Wing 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 ding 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 निंग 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 निंग. ॲप डिंगली माझी तू डिंगली. ये ब्रूम ब्रूम ब्रूम. ओ happy happy, my kiddo is happy happy. अयो my God, shy करू उचलतो. ओके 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 नाही मम्मा से मम्मा चू मामा मम्मा मम्मा मम्मा. ओ my God, <laughs> चू काय करतोय तू? My strong boy. Daddy Italy ये दादा आज ये लस्सी किसने पिया है? तुमने पिया? क्या कर रहे चुचू? ओ my God, Vihaan.
आणि असा छान गेला आजचा आमचा दिवस. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बापरे बाप.
Thank you, bye bye, good night.